अंबरनाथमध्ये धावत्या स्कूल व्हॅनमधून दोन विद्यार्थी पडल्याची घटना घडली आहे. सुदैवानं मागून कोणतेही वाहन न आल्यानं या चिमुकल्यांचा जीव वाचलाय, मात्र त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी स्कूल व्हॅन चालकासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या एका शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन सोमवारी एक खासगी स्कूल व्हॅन विमको नाक्याच्या दिशेनं जात होती. नेताजी मार्केट परिसरात अचानक भरधाव स्कूल व्हॅनच्या डिक्कीचा दरवाजा उघडला आणि त्यातून दोन विद्यार्थी रस्त्यावर पडले. धक्कादायक बाब म्हणजे स्कूल व्हॅन चालकाचा हा प्रकार लक्षातही आला नाही आणि तो तिथून निघून गेला. मात्र मागून येणाऱ्या एका रिक्षा चालकानं हा अपघात पाहून रिक्षा थांबवली. यानंतर गंभीर जखमी झालेल्या या विद्यार्थ्यांना रुग्णालयात नेत त्यांच्यावर उपचार करण्यात आले. हे विद्यार्थी पडले त्यावेळेस मागून जर एखादा ट्रक येत असता तर विद्यार्थी जीवानिशी गेले असते. या अपघातात एका विद्यार्थ्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून दुसरा विद्यार्थी किरकोळ जखमी झालाय. या घटनेमुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. या अपघाताच्या घटनेनंतर पोलीस प्रशासनाला जाग आली असून त्यांनी लागलीच स्कूल व्हॅनचा चालक सोलमन सकप्पा, स्कूल व्हॅनची लेडी अटेंडंट उषा बळीत आणि कविता जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.